मी नेवासा येथून आलो, maharshtra news Prince channels. आणि आम्हाला समजलं की हिंगोनी कांगोनी या भागामध्ये अ, आपण रमेश पाटील, आपलं नाव काय? रमेश रमेश चौधरी, प्रॉपर आपण पुण्याचे आहात, या चित्रपटाचे निर्माता दिग्दर्शक आहात.
रमेश चौधरी, दिग्दर्शक,
आणि या चित्रपटाचं नाव काय आपल्या?
सालबर्डी.
सालबर्डी. तर आपण एवढं पुन्हा युनिव्हर्सिटी सोडून अ, आपल्याला का वाटलं का ग्रामीण भागात आपण मुलाखत घ्यावं आणि इकडलं चित्रीकरण करावं?
रे रिअलिस्टिक गोष्ट आहे. ग्रामीण भागातला टच किंवा लोकेशन्स, घरं, या ठिकाणचे वाडे जे मला अपेक्षित आहे ते या ठिकाणी मला नॅचरल आणि रिअलिस्टिक वाटले, म्हणून मी मुंबईचा सेट किंवा मुंबईची फिल्मनगरी सोडून या ठिकाणी रिअल लोकेशनला रियालिटी हे करायला आलेलो आहे. कारण की मी जेवढे फिल्म करतो त्यातल्या त्यात जास्तीत जास्त रिअलिस्टिक करायचा जास्त प्रयत्न करतो.
खरं तर रमेश पाटील, अ, दादा कोंडके निर्मा आणि निळूभाऊ फुले, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बर्डे यांच्यानंतर जे चित्रपटसृष्टीला जे कळा आली होती, उतरती कळा, ती खऱ्या अर्थाने आपण आज भरून काढली. आणि चित्रपटसृष्टीत आपण आज इकडे आमच्या ग्रामीण भागात शनी शिंगणापूर हे पूर्ण देशामध्ये विदेशात प्रसिद्ध आहे. या शनी शिंगणापूरच्या पावन भूमीमध्ये आणि संत ज्ञानेश्वराच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या भूमीमध्ये आपण सर्व कलावंतांना घेऊन आलात. एवढा मोठा खर्च करून आपल्याला कोणी राजकीय नेत्याचं वगैरे पाठबळ आहे का?
मला पाठबळ आहे माझ्या टीमचं, माझ्या D O P team, light camera dolly panther team, माझे डायरेक्शन टीम, माझे तंत्रज्ञ टीम, सर्व तंत्रज्ञ कलाकारांचा खूप छान पाठिंबा आहे.
हां.
त्यातल्या त्यात कांगोणी हिंगोणी गावातील गावकऱ्यांचा मला खूप छान प्रेमळ असा सपोर्ट आहे. त्यामुळेच मी डेअरिंग केली आज या ठिकाणी शूटिंग करावी, कारण की इथले गावकरी, ग्रामस्थ, ग्रामसेवक आणि सर्वांनीच खूप छान सहकार्य केलेलं आहे. म्हणून मी डेअरिंग केली की या गावामध्ये पूर्ण युनिटला घेऊन, म्हणजे वीस जणांची स्टारकास्ट आणि सव्वाशे लोकांची आमची टेक्निकल टीम, या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी मी सिनेमा करायचं ठरवलेलं आहे.
तर तर हा चित्रपट अ, पाटील साहेब, माझ्या माहितीप्रमाणे आमच्याकडे पूर्वीच चांदाबाल हत्याकांड घडलं होतं. अनेक छोट्या छोट्या मुलामुलींचे लिंग त्यांनी कापले होते आणि आमच्या या भूमीची अपेक्षा होती की कोणीतरी याच्यावर सुद्धा प्रकाश झोत टाकावा का, जेणेकरून अंधश्रद्धेसाठी, धनासाठी अशा छोट्या छो- कुणाचा बळी देऊ नये. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला जर तो भाग काही घेता आला तर निश्चितच आपण त्याच्यावर सुद्धा प्रकाश झोत टाका का कोणी श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी आणि चालते फिरते देवाला शिवालय आहे आपण आणि मनुष्य प्राण्याचा बळी गेला नाही पाहिजे, छोट्याशा बालकाचा पण बळी नाही गेला पाहिजे. आणि जर तुम्हाला भोग द्यायचा असेल तर नारळाला द्या, लिंबाला द्या, पण मनुष्य प्राण्याला देऊ नका. किसी का खून नहीं दे सके तो किसी को जीवनदान नहीं दे सके तो किसी का खून नहीं देना चाहिए. और आणि लोक ब्लड दान करतात वगैरे करतात. तर आपण या चित्रपट आता आपण या भूमीमध्ये काढतात, या चित्रपटाची नेमकी स्टोरी काय आहे आणि यामागचा उद्देश आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना आपलं काय मार्गदर्शन ठरणार आहे ते आपण थोडक्यात सांगावं.
सिनेमाची स्टोरी सस्पेन्स थ्रिलर आहे, आताच्या कालखंडामधली आहे. तर.